नमस्कार बहिणींनो, Akkalkot_paithaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी खूप सुंदर असा पॅटर्न घेऊन आलोय. synthetic पॅटर्न असणार आहे, सिफॉन जॉर्जेटमध्ये फॅब्रिक असणार आहे, काठ असणार त्याला, पैठणी काठही असणार आहे. हे बघा, सुंदर असा पॅटर्न आहे. एक पीस ओपन करतो मी आधी. सुंदर असा पीस आहे. हे बघा, सिफॉन जॉर्जेट फॅब्रिक असणार आहे आणि जी खाली काठ बघताय तुम्ही ती पैठणी काठ येणार आहे. यातले कलर चार्टही तुम्हाला दाखवतो. शेवटपर्यंत व्हिडिओ सर्वांनी बघायचे, लाईक करायचे आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायचे सर्वांनी. सुंदर अशी साडी आहे, synthetic साडी असणार आहे, सिफॉन जॉर्जेट फॅब्रिक आहे आणि पैठणी काठ आहे. ही जी तुम्ही बघताय ती पैठणी काठ आहे. हा त्याचा ब्लाऊज पीस. तर चला लगेचच तुम्हाला यातले कलरही शो करतो. हे बघा, सुंदर सुंदर कलर असणार आहे. सर्वांना पॅकेज पाऊच आणि पोस्टर येणार आहे. हे बघा, सर्व कलर बघा किती सुंदर आहे. हा असणार आहे bottle green colour. Next colour आहे नेमी ब्लू कलर. हे बघा, सुंदर असा कलर. सर्वांना पोस्टर पाऊच येणार आहे आणि जो सिफॉन जॉर्जेट फॅब्रिक आहे सर्वांचा. हे बघा, सुंदर असा गुलाबी कलर. ब्लॅकही असणार आहे यात, ब्लॅकही खूप सुंदर दिसतोय कलर. आणि नेक्स्ट जो कलर आहे त्या मरून कलर असणार आहे. हे बघा, सुंदर असा मरून कलर. चला एक एक तुम्हाला शो करतो कलर. आधी ब्लॅक कलर बघा किती सुंदर दिसतोय. आर्टिकल हा जो आहे एकदम प्रीमियम आर्टिकल आहे. हे बघा, सुंदर असा आर्टिकल आहे. शोरूम पीस असणार आहे, तुम्हाला शोरूम पीस मिळणार आहे. 1400 रुपये याची प्राइस आहे सिंगल पीसची, पण आपल्याकडे Akkalkot_paithaniमध्ये हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 599 रुपयामध्ये. हो बरोबर ऐकताय तुम्ही, 599 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्ही दोन आर्टिकल परचेस करत असाल तर एक पेअर परचेस करत असाल तर तुम्हाला ती मिळणार आहे 1100 रुपयात, तेही ऑल इंडिया शिपिंग फ्रीमध्ये. हे बघा, सुंदर सुंदर असे कलर चार्ट आहे. सर्व कलर चार्ट खूपच सुंदर असणार आहे. बघा, सुंदर असा कॉफी कलर. चला यातलाही तुम्हाला कुठला कलर ओपन करून दाखवू का? यातला ब्लॅक ओपन करू का? तोही मस्त दिसेल बघा. ब्लॅकही खूप सुंदर कलर आहे. ब्लॅकवरती रेड कॉन्ट्रास्ट आलाय. हे बघा, पदरावरती रेड डिझाईन आहे आणि काठही बघा, सुंदर अशी काठ आहे. एकदम जबरदस्त आर्टिकल आहे, शोरूम पीस आर्टिकल आहे.
बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा आर्टिकल आहे. हे बघा, हा त्याचा ब्लाऊज पीस.